या ठिकाणी आपण सर्वपक्षीय, सर्वधर्मीय आणि समस्त आंबेडकर प्रेमी, सर्व जाती धर्माचे एकत्र येऊन 10 डिसेंबरला, 6 डिसेंबरला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन झाला आणि 10 डिसेंबरला ज्यांनी या देशाची राज्यघटना लिहिली, आज या देशाचा राज्यकारभार, आज पोलीस बांधव आहेत, कायदा सुव्यवस्था ज्या घटनेमध्ये तरतूद आहे, अशा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेची म्हणजे परभणी येथे कोर्टाच्या समोर असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पूर्णाकृती पुतळा, त्याच्यासमोर संविधान प्रतिकृती होती आणि एका नालायक माणसानं त्या संविधानावर घाला घातला, संविधानाची तोडफोड केली प्रतिकृतीची. याचा अर्थ देशविघातक, देशद्रोही कृत्य करणारा जो कोण पवार आहे त्याची कसून चौकशी व्हावी अशा पद्धतीची विनंती सर्व समाजाच्या वतीने आम्ही या ठिकाणी करतो. आज पदोपदी बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली. बाबासाहेब आंबेडकर पूर्वीचे महार म्हणजे बौद्ध होते, पण एका माणसाचा हा प्रश्न नाहीये. घटना ही सर्व देशाची असते. सर्व देश एका घटनेमध्ये बंदिस्त झालेला आहे. सर्व जाती धर्म त्या घटनेमध्ये बंदिस्त झालेले आहेत. 18 पगड जाती त्या घटनेनं या देशामध्ये सर्व धर्माला समभाव अशा पद्धतीचं काम त्या भारतीय राज्यघटनेमध्ये. आणि अशा प्रकारे वारंवार या महाराष्ट्रामध्ये जो प्रकार होतो, 4-5 दिवसापूर्वीच महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी शपथ घेतली आणि पाचव्या दिवशी या भारतीय राजघटनेवर घाला घातला जातो, याची कसून चौकशी झाली. आज मागच्या 2-2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये बघितलं तर ज्या महामानवानी हा पुरोगामी महाराष्ट्र घडवला, छत्रपती शिवाजी महाराज असो, छत्रपती राजर्षी शाहूराजे असो, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, महात्मा ज्योतिबा फुले असो, सावित्रीबाई असो, अशा महामानवावर, हे आमचे महामानव आहेत, पुरोगामी विचाराचे आहेत, त्यांच्या विचारावर घाला घालण्याचं षडयंत्र या महाराष्ट्रामध्ये आहे. त्याची शासनानं कसून चौकशी करावी. आम्ही म्हणतो, ज्या अर्थी एका न्याय हक्कासाठी, न्याय लढ्यासाठी जसे आमचे मनोजदादा जरांगे त्या ठिकाणी झटले आणि त्या ठिकाणी पोलिसांनी त्याच्यावर जो अत्याचार केला, अन्याय केला, तिथे जसं शासनाने SIT नेमली, तशी आमची या समाजाच्या वतीनं विनंती आहे की त्या ठिकाणी सुद्धा त्या या प्रकरणाची कसून चौकशी करून महाराष्ट्र शासनानं, मी देवेंद्र फडणवीस साहेबांना यांच्यातर्फे निवेदन विनंती करतो की आपण सुद्धा या प्रकरणात कसून चौकशी करावी आणि SIT नेमावी, अशा पद्धतीची आमची सर्व समाज बांधवाची या ठिकाणी विनंती आहे. मी आजच एवढे या ठिकाणी सांगतो की आज बाबासाहेब आंबेडकर हे फक्त एका समाजाचे नाही, बाबासाहेब आंबेडकर हे सर्व धर्मीय सर्व समाजाचे आहे, सर्व समाजाची घटना आहे. तर ह्या घटनेवर असं वारंवार जर हल्ले होत असतील, असं देशद्रोही कृत्य जी व्यक्ती करत असेल त्याला शासनानं कठोर चौकशी करून समाजाला न्याय मिळवून द्यावा, अशा पद्धतीची या ठिकाणी मी विनंती करतो. आणि यानंतर मी आपले दलित महासंघाचे आपले तालुका अध्यक्ष मनाली ठोंबरे यांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना पहिलं विनम्र अभिवादन करतो. 6 डिसेंबरला महापरिनिर्वाण दिन साजरा होऊन जो भारत देश हा हे आमच्या बापाच्या संविधानावर चालतो, ह्या संविधानाला जो या पवार नावाच्या नालायक भाड्यानं जो गालबोट लावलेला आहे, अन्यथा ही आम्ही ही आंबेडकर चळवळी असलं आम्ही ह्या भारत देशात खपवून घेणार नाहो. आणि माझं शासनाला एवढीच विनंती आहे की कठोरात कठोर त्या नालायकाला कारवाई झाली पाहिजे. आणि जो जो आमच्या समाजामध्ये घुसून जो तिथले DYSP आहेत, SP आहेत आणि काय कर्मचारी अधिकारी आहेत, पोलीस प्रशासनाचे अधिकारी आहेत, या अधिकाऱ्याला निलंबित करावं. आणि मी सर्वांच्या वतीने आणि सर्व समाजाच्या वतीने मी कालच्या घटनेचा हा तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. जय भीम, जय भारत.
यानंतर RPIचे विभाग प्रमुख विकास बनसोडे यांनी दोन शब्द विचार.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा
विजय असो. विजय असो.
उपस्थित सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज आपण या ठिकाणी 10 डिसेंबर रोजी परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील जे संविधानाची प्रतिकृती होती, त्या संविधानाची विटंबना करणारा सोपान पवार हा नालायक व्यक्ती, ज्यांनी संविधानाची विटंबना करून या देशातील सर्व संविधान प्रेमींची मनं दुखावलेले आहेत, या देशाचा अपमान केलेला आहे, राष्ट्रद्रोहाचा गुन्हा हा त्यांनी केलेला आहे. अशा ह्या घटनेचा, निंदनीय घटनेचा सर्वप्रथम मी सर्व आंबेडकरी चळवळीतील सर्व संघटना, सर्व पक्ष, सर्व आंबेडकर प्रेमी, संविधान प्रेमी या सर्वांच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो. खरं म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा देश विविध धर्माचा, विविध जातीचा, विविध भाषांचा देश एकत्रित ठेवण्यासाठी कठोर मेहनत घेतलेली आहे. 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अभ्यास करून, मेहनत घेऊन या भारत देशाचं संविधान निर्माण केलेलं आहे. अशा या महान संविधानाला संपूर्ण जगामध्ये कीर्ती प्राप्त झालेली आहे. संपूर्ण जगामध्ये भारतीय संविधानाचा मान सन्मान आहे. या देशामध्ये या संविधानाच्या माध्यमातून गोरगरीब, दीन दलित, शोषित, पीडित, वंचित, स्त्रिया, आदिवासी या सर्वांना न्याय भेट देण्याची भूमिका या संविधानात केलेली आहे. कारण का आपलं संविधानच मूळ म्हणजे समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुता या तत्वावर आधारित आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यकारभार आणि तथागत भगवान गौतम बुद्धांची जी तत्व आहेत त्या तत्वाला अनुसरून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या संविधानाची निर्मिती केलेली आहे. अशा या संविधानामुळे विविधतेने नटलेला आपला हा संपूर्ण भारत देश अखंड एकत्र ठेवण्याचं काम या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. असं असताना या संविधानामुळे देशातील प्रत्येक नागरिक या सर्व सोयी सुविधा, शिक्षण, आरोग्य या सर्वांचा फायदा घेऊ शकतो. या संविधानामुळे अन्यायग्रस्त लोकांना न्याय मिळू शकतो. अशा प्रकारचं सर्वांना न्याय देणारं संविधान असताना देखील असे काही राष्ट्रद्रोही, नालायक वृत्तीचे सोपान पवार सारखे माणसं या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये संविधानाचा अपमान करत असतील तर ही आंबेडकर प्रेमी, संविधान प्रेमी लोक कधीही खपवून घेणार नाहीत. कारण का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा आमचा श्वास आहे आणि संविधान हा आमचा आत्मा आहे. तर आमचा श्वास आणि आत्म्याला जर कोणी छेडलं तर या देशातील, या महाराष्ट्रातील कोणताही आंबेडकर प्रेमी, संविधान प्रेमी ते खपवून घेणार नाही. तरी प्रशासनाला, शासनाला, मुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील, या सर्वांना विनंती आहे की आपण आमच्या निवेदनाचा आम्ही आज या ठिकाणी निषेध व्यक्त करून त्या आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी, राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करून, अशी विनंती करतो. आणि यानंतर जे परभणीमध्ये निषेध व्यक्त करण्यासाठी आमचे सर्व समाज बांधव, भीम बांधव गेलेले होते, त्या बांधवांवरती प्रशासनाने जाणीवपूर्वक कोम्बिंग ऑपरेशन करून लोकांना वस्तीतून, घरातून बाहेर काढून त्यांच्यावरती हल्ले केलेले आहेत, मारहाण केलेले आहेत. तर अशा ह्या गोष्टीचाही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. प्रशासनाकडून ही अतिशय निंदनीय गोष्ट घडलेली आहे.
तुम्ही कायद्यानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करू शकत होता की व्हिडिओ क्लिप बघून वगैरे कुणी काय केलेलं आहे, काय तुमच्या नुकसान केलं आहे, परंतु तुम्ही अशा प्रकारचं कोम्बिंग ऑपरेशन करणं ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. तर पोलीस प्रशासनाचाही देखील या ठिकाणी सर्व संघटनेच्या वतीने मी या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि या ज्या अधिकाऱ्यांनी, पोलीस अधिकाऱ्यांनी आमच्या सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यावरती, बांधवांवरती जो हल्ला केलेला आहे, जो अमानुष लाठी हल्ला केलेला आहे, त्या सर्व अधिकाऱ्यांना, त्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी व त्यांना बडतर्फ करावं आणि या सोपान पवार या नीच प्रवृत्तीच्या नालायक व्यक्तीला देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला फाशी शिक्षा देण्यात यावी अशी पुन्हा एकदा मी वैराग व वैराग भागातील सर्व आंबेडकर प्रेमी, संविधान प्रेमी सर्व विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मी या ठिकाणी मागणी करतो आणि या पुन्हा एकदा या निंदनीय घटनेचा जाहीर निषेध करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय भारत, जय संविधान. यानंतर अतुल मलमे सर आपले विचार व्यक्त करतील.
बनसोडे.
या ठिकाणी आज आपण परभणीमध्ये जो हिंसक असा प्रकार घडला त्या प्रकाराचा निषेध या ठिकाणी करण्यासाठी आपण एकत्रित गोळा झालेलो आहोत. खरं तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानावरतीच आज देश चालत आहे. त्या संविधानावरतीच आज आमचा OBC समाज या ठिकाणी चालत आहे आणि त्या संविधानावरतीच ज्या छोट्या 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 जाती आहेत त्या जातींना या ठिकाणी न्याय मिळत आहे. अशा संविधानावरती हल्ला करणे हे एक निषेधार्थच आहे. तो कोण जो पवार असेल त्या पवाराला कठोर कारवाई केलीच पाहिजे. या निमित्तानं मी सांगतो, मी बार्शी तालुका बेरड रामोशी समाज यांच्या वतीनं या प्रकरणाचा जाहीर निषेध करतो आणि आमच्या पूर्ण समाजाचा या प्रकरणाला जाहीर निषेधच आहे असं या ठिकाणी व्यक्त करतो.
यानंतर वैरागचे विद्यमान नगरसेवक सन्माननीय वैजनाथांना आदमाने ते आपले विचार व्यक्त करतील.
परभणी येथे जे संविधानाला विटंबना जी झालेली आहे त्या विटंबना ज्यांनी केली त्याचा मी पहिल्यांदा सुरुवातीला निषेध करतो आणि ज्यांनी संविधानाची विटंबना केली त्याला कठोर कारवाई करावी अशी या ठिकाणी विनंती.
परत या पुढे.
परभणी येथे झालेल्या संविधानाची विटंबना ज्या कोणी नराधमाने केली असेल त्या नराधमाला कडक शिक्षा झाली पाहिजे. त्या गोष्टीचा मी तसं माझा सर्व समाज बार्शी तालुका हिंदू खाटीक समाजातर्फे निषेध व्यक्त करतो आणि त्या नराधमाला कठोर शिक्षा झाली पाहिजे ही प्रशासनाला विनंती करतो. माझे दोन शब्द संपले. जय जय महाराष्ट्र, जय भीम.
परभणीमधील जो संविधानाची प्रतिकृती आज त्या नराधमाना पवार म्हणून त्यांनी फोडलेली आहे, तर ही संविधानाला अगर लोकशाहीला घातक आहे. आणि ज्यावेळेस प्रतिकृती तोडली त्यावेळेस काही लोकांनी त्याला बेदम मारहाण केली. नंतर कायद्याचा वापर करून ही जमाव फंगवण्याचं काम प्रशासनानं केलेलं आहे, कोम्बिंग ऑपरेशन. तर याच्या माझ्या म्हणण्यानुसार यांच्यावर पूर्ण SIT चौकशी लावावी आणि ह्या घटनेचा मी वंचित बहुजन आघाडी वैराग शहर अध्यक्ष या नात्यानं निषेध केला.
जय भीम. प्रथम परभणी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाला जो विटंबना झाली आहे, ज्या कोणी नराधमाने ते विटंबना केली आहे, प्रशासनाने त्याच्यावर सखोल चौकशी करून त्याच्या मागे कोण आहे, तो कोणाच्या सांगण्यावर केले, त्याची सखोल चौकशी करून त्या नराधमाला जास्तीत जास्त कोणत्या ह्याच्यात कायद्यात बसून त्याला जास्तीत जास्त शिक्षा लागेल ती शिक्षा द्यावी. आणि हे झालेला विटंबना त्याचा जाहीर निषेध करतो. जय भीम.
जय भीम. परभणी येथे संविधान प्रतिकृती उद्ध्वस्त केली त्याचा पहिल्यांदा मी निषेध करतो. आणि आता इथून पुढच्या काळात बांधवांनो, मला असं वाटतं आपल्या पूर्वजांनी जे आपले जनावरांची कातडी काढून ज्या सूर्या जपून ठेवले त्या आता बाहेर काढायची वेळ आहे. आणि नक्कीच जर का ह्या गोष्टीचा सखोल अभ्यास करून जर त्यांच्यावर कारवाई नाही झालीच तर आम्हाला नाईलाजानं या गोष्टीत भाग घ्यावा लागेल. तरी माझी प्रशासनाला एक विनंती आहे, ज्या नराधमाने हे कृत्य केलं त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला कठोर शिक्षा द्यावी. आणि जे आमचे भीमसैनिक आहेत ज्यांच्यावर कॉम्बिंग ऑपरेशन करून त्यांना जे अटक केलं आणि त्यांच्यावर जे गुन्हे दाखल केले शासनाने ते माघारी घ्यावे, त्यासाठी मी आपल्या शासनाला विनंती करतो आणि झालेल्या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो. जय भीम.
सत्यवान, सत्यवान, ये ये सत्यवान.
आज इथे जमलेले सर्व बांधव, मला तेवढं बोलायचं आहे की जो घटना घडलेली आहे, निंदनीय घडलेली आहे, अशी घटना करून कुठं आपले संविधान बंद करणं किंवा बुडवणं असा विचार करत असेल, जी मनोवृत्ती करत असेल तर त्यांना सांगणं एवढंच आहे, जोपर्यंत ह्या भारत देशामध्ये, आपल्या ह्या जगामध्ये सूर्यचंद्र राहील तोपर्यंत बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान राहणार आहे, एवढं त्यांना सांगतो आणि एकदम तीव्र शब्दात मी तुमचा निषेध करतो. जय भीम.
परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या प्रतिकृतीचं त्या ठिकाणी तिथल्या पवार नावाच्या व्यक्तीनं त्या संविधानाची विटंबना केलेली आहे. त्या ठिकाणी जो प्रकार घडलेला आहे अशाच पद्धतीनं सबंध भारत देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी आंबेडकर समाज आहे त्या समाजावर देशामधल्या विविध राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी अन्याय अत्याचार होत आहे आणि हे काम रोखण्यासाठी सबंध भारत देशामधल्या दलित समाजाला एकत्र येऊन पूर्वी आम्ही पाहिलं होतं की साधारणतः 20 वर्षापूर्वी रिडोल सिंग हिंदुइझमचा जो मोर्चा महाराष्ट्रामध्ये निघाला होता त्याची इतिहासामध्ये त्याची फार मोठ्या प्रमाणामध्ये नोंद आहे आणि त्याच्या पद्धतीनं सबंध जिल्ह्यामधल्या आणि महाराष्ट्रामधल्या दलित समाजाला ह्या घटनेच्या माध्यमातून एकत्र येऊन असे जे प्रकार होता जेणेकरून बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानाची विटंबना त्या ठिकाणी केली. काही ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना केली जाते आणि जेणेकरून ज्या बाबासाहेबांनी तुम्हा आम्हाला घडवलं त्यांच्यामुळे आपण मोठं झालो. फक्त ह्या चळवळीमध्ये फक्त बौद्ध समाजच मोठ्या प्रमाणामध्ये दिसतो, परंतु आज जर आपण विचार केला schedule caste, schedule tribe, VJNT, SC, ST आणि OBC समाज जवळपास 3 ते 4 हजार जाती या संविधानाच्या माध्यमातून शासनाच्या विविध कल्याणकारी योजना आपल्या पदरात पाडून घेत आहेत आणि शासनाच्या नोकऱ्या पदरात पाडून घेत आहेत. तर त्या बांधवांना माझी विनंती आहे की ह्या घटनेच्या माध्यमातून आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे आणि दलित चळवळीमध्ये हे मोठ्या प्रमाणामध्ये एक जागृतता निर्माण करण्याचं काम आपल्याला या ठिकाणी करावं लागणार आहे. आणि परभणी येथे जी घटना झालेली आहे, ज्या पवार नावाच्या व्यक्तीने जे संविधानाच्या प्रतिकृती विटंबना केलेली आहे, तर ते विटंबना त्याला करायला कुणी लावली याच्या पाठीमागचा मास्टर माइंड आपल्याला त्या ठिकाणी हुडकावं लागणार आहे आणि त्या व्यक्तीवर शासनाच्या माध्यमातून योग्य ती कार्यवाही व्हावी. आणि आता बोललेल्या बऱ्याचशा वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलं की त्याच्यावर SIT चौकशी व्हावी, आम्ही म्हणतो त्याची नार्को टेस्ट घ्यावी आणि असं कृत्य एक देशामध्ये होऊ नये याची जबाबदारी गृह खात्याने घ्यावी अशी या ठिकाणी विनंती करतो आणि जी घटना झाली त्या घटनेचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
परभणी येथे 10 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर प्रतिकृती म्हणून ती संविधानाची संविधान होतं. त्या संविधानाला तेथील नराधमाने जी तोडफोड केली, विटंबना केली, अशा या विटंबना करणाऱ्या पवार या व्यक्तीला देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याच चौकामध्ये त्याला फाशी द्यावी अशी आमच्या सर्व जनतेची आमची मागणी आहे. की असं कृत्य करणारा व्यक्ती ही भारतीय नसून, भारतप्रेमी नसून ते हा व्यक्ती देशद्रोही असं सर्वांना माहीत असावं. त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी परभणी या ठिकाणी पोलीस SP असलेले, DYSP असलेले, तिथे संबंधित कर्मचारी असलेले यांनी ज्या पद्धतीनं कोम्बिंग ऑपरेशन करून तेथील आमच्या समाज बांधवांना घरातनं काढून जे हाणमार केले ही निंदनीय आणि चुकीचे आहे. त्याच पद्धतीने त्यांनी सखोल चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणे गरजेचं होतं, तसं केलेलं नाही. त्याच पद्धतीने तिथं जे आमचे महिला बांधव असलेले, लहान मुलं असलेले यांच्यावर सुद्धा अत्याचार केलेला आहे. असं करणं सुद्धा चुकीचं आहे. आम्ही या प्रशासनाचा जाहीर निषेध करतो. त्याच पद्धतीनं काल साहेब गेले होते तिथे, आमचे साहेबांनी तिथं SP आणि कलेक्टर साहेबांची मिटिंग घेऊन त्यांनी तिथं आदेश काढला तेव्हा जी काही संबंधित गुन्हे आहेत ते गुन्हे ताबडतोब माघारी करून घेण्यात यावे आणि तिथं कोम्बिंग ऑपरेशन आहे ते ताबडतोब थांबण्यात यावे अशा पद्धतीने तिथं साहेबांनी सूचना केलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं जे आमच्या निवेदनासाठी सर्व पक्षीय, सर्व धर्मीय या ठिकाणी इथं वैराग या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी माझ्या सर्व गावातील आमच्या सर्व मित्रांना मी मनापासून आभार मानतो आणि विटंबना करणारा ती पवार आहे व्यक्ती, त्या पवार या व्यक्तीचा आम्ही जाहीर निषेध करतो, एवढं बोलतो आणि जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र.
साहेबांनी 2 मिनिटं या ठिकाणी आमचं निवेदन स्वीकारलेलं आहे.
आपण जे आज निवेदन दिलेलं आहे ते आम्ही आमच्या मार्फतीने शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो.